माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. आ माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापभंगा, माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. आ माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. रामकृष्ण हरी सर्वांना. तर छान अशा आता दिंडी चालू झालेली आहे, आषाढी वारीची वर्दळ चालू झालेली आहे, पारी पायी वारी चालू आहे. तर त्या त्यासाठी आज एक अभंग सुचला तर तो म्हणून दाखवला आहे. तर हे बघा, छान अशी खारी डाळ बनवायची होती. तर खारी डाळीमध्ये मी शेंगदाणेही ॲड केलेले आहेत. खारी डाळीसाठी हरभरा डाळ एक दोन दोन तीन तास भिजत ठेवलेली आहे आणि नंतर मग मी छान पाण्यामध्ये का पाण्यामध्ये भिजत घालताना एक थोडासा चिमूटभर सोडा ठे टाकायचा, म्हणजे छान खुसखुशीत कुरकुरीत होते. आणि नंतर मग मी डाळ ती सुकत ठेवलेली आहे पाण्यातून काढून. थोडंसं पाणी पूर्ण त्याचं सुकून गेलं पाहिजे, कपड्यानं पुसून घ्यायची. आणि नंतर तेलामध्ये थोडीशी तेल घातलेलं आहे, तेलामध्ये तळून घेतले डाळ शेंगदाणे. नंतर कढीपत्ता घातलेला आहे, कोथिंबीर तेलामध्ये छान तळून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीनं. आणि फक्त खारी डाळ बनवायची होती तर शेंगदाणे नंतर ॲड करायचं ठरलं माझं. आणि नंतर त्याच्यामध्ये मी लाल तिखट मिरची पावडर आहे, हळद, गरम मसाला, चाट मसाला, परत मीठ आहे चवीसाठी. तर ह्या अशा पद्धतीने आपले हे मसाले घालून घेतलेले आहेत व्यवस्थित छान असं मिक्स करून. जिरे पावडर आहे आणि व्यवस्थित प्लेट त्याच्यावरती झाकून मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीनं व्यवस्थित खूप छान टेस्टी लागतं आणि चहासोबत तर एकच नंबर. तर अशी खारी डाळ नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा करा. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा. फक्त खारी डाळ न करता त्याच्यामध्ये शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर ॲड केल्यामुळे खूपच छान टेस्टी लागतं आणि खूप चविष्ट लागतं ही. तर या अशा पद्धतीने स्नॅक्स नक्की करून ठेवा. डब्यामध्ये ठेवलं तर महिनाभर छान टिकेल आणि छान असं विकत आणण्यापेक्षा घरचं ते घरचं व्यवस्थितच आणि छान असतं आणि एकदम मस्त टेस्टी लागतं, कुरकुरीत एकदम खुसखुशीत. तर या अशा पद्धतीने नक्की करून पहा डाळ. व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.